मी अ, तिकीट काढा शंभर शंभरची नोट तीन- त्या मॅडमना दिली आणि माझी अ, नोट एकदम कडक होती, चांगली. आणि त्या मॅडमनी अ, मला फाटलेली नोट दिली. तर मी त्यांना बोलले, मॅडम, हा फाटलेली नोट आहे, मला चेंज करून द्या. बोलते, नोटी का आमच्या घरी बनतात का? बोलते का मी काय माझ्या खिशातली देऊ का तुला? जसं येणार तसं दे. बोललो, ठीक आहे, चला जाऊ दे. मी वाद न घालता मी निघून गेली. मी चालली होती ट्रेन पकडायला, तर तिने त्या एका माणसाने मला अ, बघितला हा प्रकार सर्व आणि त्यांनी मला माझी फाटलेली नोट घेतली आणि मला चांगली नोट दिली. तर यांनी त्या तिकीट तिकीट काढायला गेल्यानंतर ह्यांनी लगेचच अ, त्या माणसाला बोलतात, तू तिला नोटच का चेंज केली? तुला तिकीटच देत नाही, जा. तर हे बोलले, तो माझा लुकआउट आहे ना, तुम्ही एक तर तिला फाटलेली नोट दिली त्या महिलेला आणि मी चांगली दिली तिला, मी माझ्याकडची दिली, तुमचा काय प्रॉब्लेम? तुम्हाला तिकीट द्या. देत नाही, जाऊ द्या तिकीट. तू तिला नोटच का दिली? बोलते, बदलीच करून का दिली? तुला तिकीट नाही देत. आणि एवढ्या रांगा होत्या, सगळ्या पब्लिकला हिने उभं केलं, दादागिरी केली आणि खिडकी बंद केली अक्षरशः. मी अं, बोलली, मी न्यूजवाल्याने तुझी कंप्लेंट करते, कर्जा बोलते, कुठे कंप्लेंट करायचं ते कर. आणि त्या बिचाऱ्या भैयाची चार ट्रेन सुटल्या. तो विनंती करत हात जोडून, मॅडम, मला जायचंय, माझी आई वाट बघते कल्याण रेल्वे स्टेशनला, मला तिकीट द्या. पण तिने अजिबात दिला नाही. नाही देणार बोलते तुला तिकीट, तू नोटच का बदली करून दिली?